इकडे वावरतायत, त्याच्यावर तुम्ही एक वेगळं अभियान काढायचं म्हणतायत, त्याबद्दल सांगा.
बघा, आज पुणे येथे सकल हिंदू समाजाच्या वतीनं सांगलीमध्ये ऋतुजा राजगे नावाची जी मुलगी विवाहित हिंदू समाजातील, परंतु तिचं फसवून धर्मांतरित झालेल्या मुलाबरोबर लग्न लावून दिलं आणि तिला धर्मांतर करण्याच्यासाठी दबाव टाकल्याच्या नंतर आणि गर्भसंस्कार हे ख्रिश्चन पद्धतीनं झाले पाहिजेत, बायबलचं वाचन झालं पाहिजे, चर्चमध्ये तू आली पाहिजे, असा दबाव टाकल्यानंतर तिनं पोटातल्या 7 महिन्याच्या गर्भासोबत आत्महत्या केली. आणि म्हणून त्या ऋतुजाला न्याय मिळावा, ज्याने हे कृत्य केलं, तिचा नवरा, तिचे सासरे, तिची सासू आणि तो पादरी ज्यानं हे सगळं प्रकरण केलं, त्यांना कडक मधली कडक शिक्षा व्हावी अशा मागणीसाठी आणि महाराष्ट्रामध्ये परत धर्मांतरण होऊ नये यासाठी महाराष्ट्र सरकारनं धर्मांतरण विरोधी कडक कायदा आणि लव जिहादच्या बाबतचा कायदा आणला पाहिजे यासाठी मोठ्या संख्येनं आज पुण्यामध्ये आक्रोश मोर्चा झाला. आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही येशूला पण गंडवायला लागलाय. तुम्ही एका बाजूला येशू चमत्कार करतो म्हणतोय आणि इकडं नोकरी जाईल या भीतीनं तुम्ही काय त्याच्यावरती भूमिका घेत नाही. मग आमचं म्हणणं असं आहे की सुप्रीम कोर्टानं जे निर्णय दिलेले आहेत की एखादा हिंदू समाजातील व्यक्ती SC, ST, VJNT, OBC हे सर्टिफिकेट जोडून नोकरीला लागला असेल आणि त्यानं जर नंतर धर्मांतरण केलं, त्याच्या पूजा पद्धतीमध्ये बदल झाला असेल किंवा लग्नाचा कार्यक्रम आहे, बारशाचा कार्यक्रम आहे, त्याचा मृत्यूचा पद्धत बदललेली आहे, दफन तो करतोय किंवा सोशल मीडियामध्ये तो धर्माचा प्रचार करताना तशा पद्धतीचं भूमिका मांडतोय किंवा घरामध्ये देवारा काढून तिथं क्रॉस लावणे, येशूचा फोटो लावणे किंवा मुस्लिम पद्धतीचे जे काही त्यांचे धर्माच्या पद्धतीचं अनुकरण करणं, हा जर पुरावा सापडला तर त्याला बडतर्फ करण्यात यावा. आणि आंध्र प्रदेशच्या हायकोर्टनं अशी भूमिका घेतलेली आहे की जर एखाद्या मागासवर्गीय किंवा आदिवासी SC ST मधल्या एखाद्या व्यक्तीनं धर्मांतरण केलं आणि पोलीस स्टेशनमध्ये तो अॅट्रॉसिटीचा ऍक्ट अंतर्गत कायदा केस दाखल करतोय तर ती केस घेऊ नये. आणि म्हणून माझं त्यांच्याकडे म्हणणं असं आहे की तुम्ही जर ख्रिश्चन धर्म स्वीकारलाय तर तुमच्या दाखल्यावरून खोडून टाका ना. त्या दाखल्यावरती हिंदू पुढची जी जात आहे, म्हणजे आता मी हिंदू धनगर आहे, हिंदू माळी आहे, हिंदू तेली आहे, हिंदू वंजारी आहे, हिंदू महार आहे, हिंदू मातंग आहे, हे जे नावं लिहिलेले आहेत तुम्ही ते पुसून टाका ना, तुम्ही तिथं ख्रिश्चन लिहून टाका ना. इकडं तुम्ही आमच्या मागासवर्गीय लोकांचा जो घटनादत्त अधिकार आहे त्याचा लाभ तुम्ही उठवताय आणि तिकडे परत तुम्ही ख्रिश्चन आहे म्हणून सांगताय, तर ते होता कामा नये. महाराष्ट्रामध्ये किती मोर्चे निघाले, मी काय बोललोय असं, मी बोललो ऋतुजाला न्याय दिला पाहिजे. तुम्ही जबरदस्तीनं कायदा काय म्हणतोय, धर्म तर मी येणार, त्यांच्या बाजूने ठामपणे उभा राहणार.
आता तुम्ही म्हणले की पोलीस दाखल होतात तर मग हा तर मग गृहमंत्री बदलायला पाहिजे का?
अरे
गृहमंत्री अपयश आहे का? गृहमंत्री बदलायला पाहिजे का?
त्यांच्या विरोधात मोर्चा आहे का?
तुमचा गैरसमज व्हायला लागलाय, तुम्ही नीट समजून घ्या.
अनेक आमदार आणि अनेक मंत्री पोलिसांवर नाराजी व्यक्त करतायत.
ऐका तुम्ही, मी विषय काय मांडला तो नीट समजून घ्या.
गृहमंत्र्यांचा अपयश आहे, गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
18 वर्षाच्या वर मुलीचं वय झाल्याच्या नंतर जेव्हा लव जिहादची घटना घडते आणि मग पोलीस काय म्हणतायत, तिला 18 वर्ष पूर्ण झाली, आता उद्या 18 वर्ष पूर्ण व्हायचे तर आज ते पळून जायचा प्रयत्न करतायत.
नाही, गौरीच्या बाबतीत
माझं म्हणणं पीआयना असं आहे सगळ्या की ती मुलगी जेव्हा 18 वर्षाची होते आणि तिला तुम्ही पोलीस स्टेशनला येताय तेव्हा तुम्ही आईला भेटू देत नाही, वडिलांना भेटू देत नाही, तिच्या भावाला भेटू देत नाही, जिनं त्यांना लहानाचं मोठं केलंय तर हातातल्या फोडासारखं जपलंय, तिच्याबरोबर चर्चा करू दिली पाहिजे. कायद्यात जरी तुमचे तरतूद असली की बाबा 18 वर्ष झालं तिचं ती वैयक्तिक बोले, पण तिच्या आईला बोललं पाहिजे, चर्चा झाली पाहिजे, कशासाठी गेलंय. आणि म्हणून मी पोलिसांना आवाहन केलंय की तुम्ही त्यांचं व्यवस्थितपणे बोलणं करून द्या आणि मग तिचा काही निर्णय घ्यायचा घेऊ द्या. अरे गृहमंत्री एकदम सक्षम आहे, खमका आहे आणि हिंदुत्वाच्या बाजूने ठामपणे उभा आहे.
मग पुण्याच्या दोन केस आहेत,
याचाच अर्थ
पुण्याच्या दोन केस तुम्ही आज सांगितले, त्याच्यावर काय कारवाई व्हायला पाहिजे?
पुण्याच्या दोन केस आहेत, आपण सांगितलं, त्याच्यावर काय कारवाई व्हायला पाहिजे?
गुन्हा दाखल केला ना आता. हे जे प्रकरण आहे
त्या मुलावरच गुन्हा दाखल झालाय.
त्या मुलावर गुन्हा दाखल झालाय ना, मग गृहमंत्री ऐकत नाही तुमचं, याचा अर्थ असं आहे.
कुठल्या, हे बघा, हे जे प्रकरण आहे यामध्ये आज गुन्हा दाखल केला. ज्या माझ्या भावानं पादऱ्याला ठोकून काढला, पोलिसांनी सुमोटो गुन्हा दाखल केला, ते प्रकरण आता माझ्याकडे आलं. मी उद्या सकाळी मुख्यमंत्री महोदयांना जाऊन भेटतो आणि त्या पोलिसांना सूचना देतो.
पुणे शहरामध्ये महिला आणि मुली
त्यामुळे तुम्ही चिंता करू नका.
अहो, सत्ताधारी पक्षातील आमदार आणि मंत्र्यांमध्ये संभ्रम दिसतोय.
या गायब झालेल्या आहेत बऱ्याचशा. आम्ही ज्या वेळेला एखाद्या PIC या विषयावर बोलतो त्यावेळेला त्याची माहिती दिली जात नाही साहेब.
पत्रकार मित्रांना सुद्धा माझी, हे बघा एक मिनिट, पत्रकार मित्रांना सुद्धा माझी हात जोडून विनंती आहे, हा प्रकार अत्यंत सिरियस आहे, बातमी पुरतं तुम्ही बघू नका.
आपल्याला घ्या सूचना. आबा हे बी आले.
तुम्ही सुद्धा, तुमची सुद्धा जबाबदारी आहे, या विषयात तुम्ही सुद्धा लक्ष दिलं पाहिजे.
पण संभ्रम दिसतोय ना आमदार आणि सरकारमध्ये.
माझं
भाषणातला एक महत्वाचा मुद्दा,
तुमची तक्रार करतायत म्हणजे ख्रिस्ती लोक तुमची तक्रार करतायत आमदार आणि
कुठले?
पडळकर साहेब,
मंत्र्यांना,
अरे ते लोक येऊन त्यांना भेटतायत, गोपीचंद असा बोलाय तसा बोललाय, माझी तक्रार करतायत म्हणजे अशी करतायत.
पण आमदार म्हणजे संभ्रम आहे का मग सरकार आणि
पडळकर साहेब,
नाही नाही, आमदार कोण बोलला का माझ्या विरोधात?
आमदारांमध्ये? मग आता तुमची तक्रार करता म्हणजे संभ्रम, पण ते लोक त्यांच्या दारात जातात ना.
अरे लोक जाणारच की,
पडळकर साहेब,
पण ह्याच्यामुळे एक्सपोज होत आहेत का?
लोक जाणारच की.
भाषणात एक महत्वाचा मुद्दा तुम्ही मांडला की पुण्यात कोणतरी एक फॅमिली आहे राजकारणातली, दगडूशेठला मटण खाऊन जातात, त्यांची सासू ख्रिश्चन आहे, बाप मराठा.
हा,
नेमकं तुम्ही नाव का घेत नाही?
शोधाय, मग तुम्ही काय करताय?
कुणाचं दबाव आहे?
तुम्ही काय करताय?
नाव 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 का नाही घेत तुम्ही?
शोधा ना.
तुम्ही का नाव घेत नाही?
नाव सांगा ना.
तुम्ही घाबरताय का नाव घ्यायला?
पादऱ्याला लावून भांडे घालत होते.
अरे ऐका ऐका, मग तुम्ही शोधा ना आणि ते दाखवा सगळं.
आधी नाव घेता तुम्ही नाव का नाही घेत आता? नाव
तुम्हाला काम पाहिजे का नको? तुम्हाला काम पाहिजे का नको?
तुम्ही नाव का नाही घेते?
तुम्हाला काम पाहिजे का नको?
त्यांचं नाव घ्यायला
तुम्ही करा ना.
आपल्याला जे पाहणारे लोक आहेत, आमचा जो प्रेक्षक वर्ग आहे, त्यांनाही कळलं पाहिजे की नेमकं असं कोणती फॅमिली आहे की ती मटण खाऊन
हा, कुठली?
आता
हा, कुठली?
दगडूशेठला जाते.
माझं बोलणं होतं तर शांत बसा. महाराष्ट्रातल्या लोकांना सुद्धा पुण्याच्या पत्रकारितेचे सगळे पत्रकारांच्या बद्दल आदर आहे आणि त्यांना बघायचं आहे गोपीचंद पडळकरनं जे घर घेतलं ते तुम्ही समोर आणताय का? ते उद्या तुम्ही समोर आणा.
तुमच्यावर दबाव आहे का नाव घ्यायला?
त्याची अशी ती दाखवा.
घ्यायचं दबाव आहे का काही? नाव घ्यायचं दबाव आहे का काही? आता आधी नाव घेत होते, आता नाव नाही घेत, काही दबाव आहे का?
धर्म आहे का?
ऐका ऐका.
युती धर्म आहे का?
महाविकास आघाडी, ऐका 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 ऐका. महाविकास आघाडी असताना मी भूमिका मांडायचो, कोणाच्या तो दम नव्हता. आता संपलंय सगळं, मी त्याच्यावर बोलत नाही. तुम्ही आता सगळे शोधा.
युती धर्म आहे का? युती धर्म आहे का? म्हणून नाव नाही घेते का तुम्ही?
अजून यायचे आहे.